shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. एका वर्षामध्ये एकूण चोवीस ekadashi असतात आणि ही वर्षातील शेवटची ekadashi आहे. प्रत्येक एकादशीचं स्वतःचं वेगळं महत्त्व आहे. एकादशीला श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा केली जाते. ekadashi तिथी ही श्रीहरी विष्णूंना समर्पित आहे आणि यंदा ekadashi ही पाच एप्रिल रोजी साजरी केली जाणार आहे. फाल्गुन महिन्याच्या कृष्ण पक्षातील ekadashi तिथी गुरुवारी चार एप्रिल रोजी दुपारी चार वाजून सोळा मिनिटांनी सुरू होईल आणि शुक्रवारी पाच एप्रिल रोजी दुपारी एक वाजून संपेल. उदय तिथीनुसार पाच एप्रिलला पापमोचिनी एकादशीचं व्रत पाळलं जाणार आहे. पापमोचनी एकादशीचं व्रत केल्याने मनुष्याला सर्व पापापासून मुक्तता तर मिळतेच मिळते, पण त्याचबरोबर मोक्षाची प्राप्ती देखील होते. पापमोचनी एकादशीच्या दिवशी आपल्याला श्रीहरी विष्णूंची विधिविधानपूर्वक पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर आपल्याला काही उपायसुद्धा करायचे ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व दोष, सर्व विघ्न, सर्व दारिद्र्य हे नष्ट होईल. आणि म्हणूनच आपल्याला पापमोचनी एकादशीच्या दिवशी फक्त या झाडाचं एक फूल घेऊन यायचं. हे फूल आपल्या घरी घेऊन आल्यामुळे आपण साक्षात माता लक्ष्मीला आपल्या घरी घेऊन येण्याचं पुण्य आपल्याला प्राप्त होणार आहे. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये चहूबाजूने पैसा हा येऊ लागेल. त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारी जेवढी पण गरिबी आहे, दारिद्र्य हे नष्ट होऊन आपलं घराची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा वेळ काय होतं, आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. आपण मेहनत तर करतोय, कष्ट तर करतोय, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथही मिळत नाही. तर ह्या सर्व समस्या का उद्भवतात? त्या उद्भवतात आपल्या घरामध्ये असणाऱ्या दोषांमुळे. जर आपल्या घरामध्ये वास्तुदोष असेल, पितृदोष असेल किंवा आपल्याला किंवा आपल्या घराला नजर लागलेली असेल किंवा आपले ग्रह चांगले नसतील, तर त्यामुळे सुद्धा आपल्या जीवनामध्ये अनेक प्रकारचे समस्या येत असतात. म्हणजे आपण कष्ट तर करतोय, मेहनत तर करतोय, पण आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळत नाही. आपल्या घरी पैसा तर येतोय, पण आलेला पैसा आपल्या घरामध्ये टिकून राहत नाही. आणि म्हणूनच आपल्याला उद्या पापमोचनी एकादशीच्या दिवशी सकाळीच या झाडाचं एक फूल आपल्या घरी घेऊन यायचं आहे. हे फूल आपल्या घरी घेऊन आल्यामुळे आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथही मिळायला लागेल, त्याचबरोबर जी अप्राप्त लक्ष्मी आहे ती आपल्याला प्राप्त व्हायला लागेल. हा उपाय केल्यामुळे आपल्यावर अखंड माता लक्ष्मीची कृपाही होणार आणि तिच्या कृपेने आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहणार आहे.
आणि म्हणूनच आपल्याला उद्याच्या दिवशी सकाळीच पिवळ्या झेंडूचं फूल हे आपल्या घरी घेऊन यायचं आहे, कारण पिवळी फुलं ही श्रीहरी विष्णूंना अतिशय प्रिय आहेत. आणि त्याचबरोबर पापमोचनी एकादशीच्या दिवशी पिवळ्या झेंडूच्या फुलाला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. तर उद्या सकाळीच तुम्ही हे फूल आपल्या घरी घेऊन यायचं आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, सकाळी स्नान झाल्यानंतर आपल्याला देवपूजाही करून घ्यायची आहे. देवपूजा करताना आपल्याला श्रीहरी विष्णूंच्या मूर्तीला, म्हणजे तुमच्याकडे जर बाळ गोपाळची मूर्ती असेल तर त्या मूर्तीला आपल्याला एका तामणामध्ये घ्यायचं आणि त्यांना पंचामृताने आपल्याला अभिषेक घालायचा आहे. त्यानंतर एक तांब्यामध्ये आपल्याला पाणी हे घ्यायचं आणि त्या पाण्यामध्ये आपल्याला ह्या पिवळ्या झेंडूच्या फुलांच्या काही पाकळ्या ह्या टाकायच्या आणि त्या पाण्याने सुद्धा आपल्याला श्रीहरी विष्णूंना अभिषेक हा करून घ्यायचा आहे. अभिषेक करून झाल्यानंतर आपल्याला मूर्तीला स्वच्छ पुसून घ्यायचं आणि पुन्हा जागेवर ठेवून द्यायचं. त्यानंतर आपल्याला श्रीहरी विष्णूंना आवर्जून एक तुळशीपत्र अर्पण करायचं. त्याचबरोबर एक पिवळ्या झेंडूचं फूलसुद्धा आपल्याला अर्पण करायचं आहे. त्यानंतर आपल्याला एक वेळा कनकधारा स्तोत्राचं पठण करायचं आहे. त्याचबरोबर एक वेळा आपल्याला श्रीहरी स्तोत्राचं पठण करायचं आहे. अतिशय उच्च कोटीच्या ह्या सेवा आहेत. ह्या सेवा केल्यामुळे आपल्यावर श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची कृपाही होत असते. आणि त्यानंतर आपल्याला हात जोडून श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीला आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या समस्या, संकट किंवा आपल्या कोणत्या इच्छा असतील तर त्या बोलायच्या आहेत. त्याचबरोबर उद्याच्या दिवशी आपल्याला आपल्या गॅसच्या शेगडीची सुद्धा पूजा करायची आहे. म्हणजे आपल्याला तिला स्वच्छ गॅस ओटा पुसून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला एक फूल जे आहे आपल्या गॅसच्या शेगडीवर माता अन्नपूर्णेचं स्मरण करून ठेवायचं आहे. तिला प्रार्थना करायची की माझ्या घरामध्ये धनधान्याची कधीही कमतरता नाही झाली पाहिजे. त्यानंतर एक फूल आपल्याला तुळशीला सुद्धा अर्पण करायचं आहे, कारण तुळशी म्हणजे साक्षात माता लक्ष्मीचं स्वरूप आहे आणि ekadashi तिथीला आपण श्रीहरी विष्णूंबरोबर माता लक्ष्मीची पूजाही करत असतो. त्याचबरोबर पापमोचनी एकादशीच्या दिवशी पिवळ्या झेंडूचं रोप आपल्या घरी आणण्याला सुद्धा खूपच महत्त्व आहे. तर नक्की घरी घेऊन या आणि आपल्या घरामध्ये जिथे आपण तुळशीचं वृंदावन किंवा तुळशीची कुंडी ठेवली आहे त्या बाजूला ह्या झाडाची म्हणजे पिवळ्या झेंडूच्या रोपाची सुद्धा एक कुंडी आवर्जून लावा. असं केल्यामुळे आपल्या घराकडे माता लक्ष्मी आकर्षित होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. असं म्हटलं जातं, जसं जसं हे झेंडूचं रोप आपल्या घरामध्ये वाढत जातं तशी तशी आपली घराची प्रगतीही होत जाते. म्हणूनच पापमोचनी एकादशीच्या दिवशी हा उपाय करण्याकरता विशेष महत्त्व दिलं जातं आणि म्हणूनच नक्की हा प्रभावी उपाय तुम्ही करा. तुम्हाला स्वतः अनुभव आल्याशिवाय राहणार नाही, कारण येणारं वर्ष जे नवीन वर्ष आहे आपलं ते सुख समृद्धीचं भरभराटीचं जावं असं जर तुम्हाला वाटत असेल तर अतिशय साधा आणि सोपा उपाय आहे, पण त्याचा प्रभाव एवढा मोठा आहे की आपलं आयुष्याचं सोनं हे होणार आहे. आणि म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.